कुठे गेलता?
सोडायला एक पोरगा आलता याला सोडून, मोटरसायकल सोडून गेले एक जण याला.
तू पोलिसात माझी तक्रार देतोस का असे म्हणत कोयता काढला आणि दहशत निर्माण करणाऱ्याची मस्ती पोलिसांनी जिरवली व धिंड काढली. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील वैराग गावात लोखंडी कोयता घेऊन दहशत निर्माण करणाऱ्याला पोलिसांनी चांगलीच अद्दल घडवली. फिर्यादी सूरज अजित भोसले वय 29, व्यवसाय किराणा यांच्या तक्रारीवर आयाज अशफाक शेख राहणार पंचशील नगर वैराग यांच्या विरोधात भारतीय अधिनियम कलम 324(2), 351(2), 351(3) तसेच भारतीय शस्त्र अधिनियम कलम 4 व 25 नुसार गुन्हा नोंदविण्यात आलाय. 30 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास माढा रोडवरील भोसले ट्रेडर्स या किराणा दुकानासमोर ही घटना घडली होती. संशयित आरोपी आयाज शेख याने किराणा दुकानात जाऊन पोलिसांना माझं नाव का सांगितलं असा जाब विचारत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. किराणा दुकानधारकाने पोलिसात तक्रार देताच पोलिसांनी आरोपीस ताब्यात घेतलं आणि वैराग गावात धिंड काढली.
सूरज भोसले. मी दुकानात गिराईक करत होतो. मालाची पण गाडी आली ती माल लावत होतो, गिराईक चालू होतं. तेवढ्यात ते आला इथं बाहेर, दोघाला शिवे दिले त्यानं. ती शिवे दिले, काय आमचं लक्ष नव्हतं तिकडं. ते इथं येऊन उभा राहिला, मग काउंटरला आला. काउंटरला आला आणि मला शिवे द्यायला लागला. शिवे द्यायला लागला, तुम्ही माझं नाव का घेतलं? मागच्या 3-7च्या भांडणात त्यांची इथं दुसऱ्या बरोबर झालेली होती, त्यात माझं नाव का घेतलं तुम्ही? मग आम्ही त्याला म्हणलं तुझी ओळख नाही काय नाही, तुझं नाव कशाला घेता आम्ही? तू माहीत बी नाही कुठला आहे, तुझं नाव कशाला घेता? मग नाव का घेतलं? नाव का घेतलं म्हणून त्यानं फ्रीजवर कोयत्यानं मारलं.
कोण कोण होते त्यात?
हा.
एकटाच होता का अजून कोण होतं?
नाही, भाऊ आता मी होतो, वडील होते.
आरोपी एकटाच होता का?
आरोपी एकटाच होता. हा, एक जण गाडीवर सोडून गेलं त्याला कोण, पण ते बी माहीत नाही कोण गेलं.
कुठलं राग काढला होता त्यांना आधीचा काय?
आधी एक मग तीन भांडणं झाली ती इथं बाहेर भांडणं झाली ती आपल्या दुकानासमोर झाली ती.
नमस्कार, मी PI Kundan Gawade, Vairag police Thane प्रभारी अधिकारी. काल दिनांक रोजी वैराग पोलीस ठाणे यामध्ये गुन्हा दाखल नंबर 364/2025 BNS section 324(2), 351(2) तसंच भारतीय शस्त्र अधिनियम कलम 4-25 या अनुषंगाने गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील फिर्यादी सूरज अजित भोसले यांनी फिर्याद दिली असून त्यांचं हे दुकान आहे आणि या दुकानामध्ये यातील आरोपी आयाज अशफाक शेख हा आरोपी आहे. या आरोपीवरती यापूर्वी 307चा सुद्धा गुन्हा दाखल आहे आणि सदर गुन्ह्यामध्ये त्या आरोपीचं नाव का घेतलं म्हणून त्या आरोपीने आज या ठिकाणी येऊन कोयता घेऊन या दुकानामध्ये तोडफोड करून धमकी देऊन फिर्यादीला तुला बघतोच वगैरे अशा प्रकारे दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी नमूद आरोपीला सदर गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. सदर आज हा घटनास्थळ त्यांनी आज दाखवलेला आहे. त्या अनुषंगाने हा स्पॉट व्हिजिट होती. तर या आपल्या माध्यमातून मी आणखी काही लोकांना सांगू इच्छितो की वैरागमध्ये असं कृत्य कुठल्याही प्रकारचं खपवून घेतलं जाणार नाही. अशी कुठल्याही प्रकारची कुणी दहशत माजवण्याचं काम जर करत असेल तर तात्काळ गुन्हा दाखल करून कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. धन्यवाद.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.